काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ दहा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता बंजारा समाजाचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती प्राध्यापक भोजराज पवार, मोतीराम चव्हाण, अलका राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येऊन दिनांक दहा चार दोन हजार पंधरा रोजी टाकळीकर मंगल कार्यालय येथे अकरा वाजता निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला आणि तिथं आम्ही घोषणा करणार आहोत की बंजारा समाज हा मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्ह्यातील बंजारा समाज हा शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांना विजयासाठी अहोरात्र यापुढील काळामध्ये काम करणार आहे, अशा प्रकारचा निर्धार आम्ही घेतलेला आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व बंजाराचे प्रमुख नेत्यांनी जिल्ह्याचे दौरा करून आम्ही सर्व तांड्यातील लोकांना पटवून दिलेला आहे आणि प्रत्येक तांड्यामध्ये सुशील कुमार शिंदे साहेबांना भरघोस मताने आणून एक एक वटीने मतदान करण्याचा निर्णय प्रत्येक तांड्यातील प्रमुख कार्यकर्त्यांनी आणि आमचे नाईक कारभारींनी घेतलेला आहे.
जास्तीत जास्त तांड्या तांड्यातून साहेबांना बहुमत जे बंजारा समाज पाठीशी आहे आणि असणार आहे हे दाखवून देण्यासाठी सर्व महिला भगिनी, सर्व युवक युवती एकत्रित येऊन हा मेळावा आम्ही घेतोय जिल्ह्यातून, पूर्ण जिल्ह्यातून. आणि साहेबांना म्हणजे एक दाखवून देते की बाबा आम्ही साहेबांच्या पाठीशी आहोत. आणि साहेबांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाला खूप मोठं योगदान महिलांना दिलेलं आहे. आधी माजी महापौर शेवंताबाई आता हयात नाही आहेत, त्यांना महापौर केलं आणि मी सुद्धा आज दोन तीन वर्ष महापौर पदाचं काम आदरणीय शिंदे साहेबांमुळे आणि काँग्रेस पक्षामुळे करते.
पत्रकार परिषदेला अशोक चव्हाण, मोतीराम राठोड, पांडुरंग पवार, हरिश्चंद्र राठोड, प्रकाश चव्हाण, अशोक चव्हाण, दीपक पवार, शैलजा राठोड, युवराज राठोड, युवराज चव्हाण यांची उपस्थिती होती.